नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत आणि दक्षिण आफ्रिका या दोन्ही संघांमध्ये महिला वनडे वर्ल्ड कप स्पर्धेतील अंतिम सामना रंगणार आहे. तर हा सामना कुठे आणि कधी खेळवला जाणार तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, दक्षिण आफ्रिकेने पहिल्या सेमी फायनलमध्ये इंग्लंडचा पराभव करून अंतिम फेरीत प्रवेश मिळवला. तर दुसरीकडे भारतीय संघाने विजेतेपदासाठी प्रबळ दावेदार मानलं जाणाऱ्या ऑस्ट्रेलियाला पराभूत करत फायनलमध्ये प्रवेश केला. कर्णधार हरमनप्रीत कौर आणि जेमिमा रोड्रिग्जच्या धमाकेदार फटकेबाजीमुळे भारताने ऐतिहासिक कामगिरी केली. त्यामुळे चाहत्यांना भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका असा फायनल सामना डी वाय पाटील मैदानावर दोन नोव्हेंबरला पाहायला मिळणार आहे. सामना भारतीय वेळेनुसार दुपारी तीन वाजता सुरू होणार आहे. तर नाणेफेक दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनी होईल. हा सामना तुम्ही स्टार स्पोर्ट्स नेटवर्कवर लाईव्ह पाहू शकता. यासह तुम्ही जिओ हॉटस्टारवर देखील लाईव्ह पाहू शकता. चाहत्यांनो, पूर्णपणे फ्री पाहण्यासाठी डीडी फ्री डिशच्या डीडी स्पोर्ट्स वाहिनीवर पाहू शकता. भारत आफ्रिका यांच्यातील फायनल सामना कोणता संघ जिंकेल? तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा.